नमस्कार मंडळी, मी संतोष तुमचं स्वागत करतो Bharat Darshan Yatra या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलो आहे Ahilyanagar जिल्ह्यातील करंजी येथे. करंजी येथील राम मंदिर आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आता मी करंजी येथे उभा आहे. इथून करंजी गावातून या बाजूला एकोणतीस किलोमीटर अंतरावर Ahilyanagar हा जिल्हा आहे, Ahilyanagar शहर आहे. आणि या बाजूला आहे तिसगाव. तिसगाव इथून अकरा किलोमीटर अंतरावर आहे. हा Ahilyanagar तिसगाव रस्ता आहे. आणि इथून या ज्या पायऱ्या दिसत आहेत आणि त्या तिथं मंदिर आहे, राम मंदिर. तर चला तर आता आपण तिथे जाऊयात.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला करंजी येथील डोंगरावर असलेले श्रीराम मंदिर आणि येथील परिसर दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर ऑल या ऑप्शनवर क्लिक करा. अहिल्यानगरकडून तिसगावकडे जाताना करंजीचा घाट उतरल्यावर डाव्या बाजूला आपल्याला पायऱ्या दिसतात. याच पायऱ्या चढून आपण श्रीराम मंदिरापर्यंत जाऊ शकतो.
आता मी जवळपास त्रेसष्ट पायऱ्या चढून इथपर्यंत आलेलो आहे आणि इथून पुढं हा कच्चा रस्ता आहे आणि त्या तिथं मंदिर आहे. तर चला तर आता आपण मंदिराकडे जाऊयात.
मंदिराचे रंगकाम अतिशय सुंदर असल्यामुळे उंच डोंगरावर असलेले हे मंदिर लांबूनच भाविकांचे लक्ष वेधून घेते. असे व्हिडिओ बनवण्यासाठी फार मेहनत लागते, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे माझे प्रोत्साहन वाढते आणि असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. दरवर्षी रामनवमीला येथे मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात.
आता मी डोंगर चढून वर आलेलो आहे. जवळपास त्रेसष्ट पायऱ्या आहेत आणि नंतर कच्चा रस्ता आहे. आणि आता मी वर आलेलो आहे. या बाजूला श्रीरामाचं मंदिर आहे आणि या बाजूला इथं इथं एक छोटं मंदिर आहे आणि बाजूला बाबांची कुटी आहे. तर चला तर आता आपण मुख्य मंदिरात जाऊयात.
मंदिर परिसरात अनेक ठिकाणी आपल्याला वृक्षारोपण केलेले दिसून येते. मंदिराच्या कळसावर अनेक साधू संतांच्या, देवी देवतांच्या मूर्ती विराजमान आहेत. या व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंटमध्ये जय श्रीराम अवश्य लिहा.
आत्ता आपण श्रीरामांचं दर्शन घेतलं. श्रीराम, माता सीता, भैया लक्ष्मण आणि हनुमान असे मंदिरामध्ये विराजमान आहेत. या घंटीला इथं हे प्लॅस्टिक लावलेलं आहे. पहा, प्लॅस्टिकचं झाकण आहे ते लावलेलं आहे, म्हणजे वाऱ्यानं हे झाकण असं हलतं आणि घंटी वाजती. आता मी मंदिराच्या मागच्या बाजूला आलेलो आहे. आता इथून खाली जे दिसतंय हे या बाजूला करंजी गाव आहे. हा रस्ता Ahilyanagar कडे जातो आणि इथं उत्तरेश्वर महादेव मंदिर आहे खाली, जे रस्त्याच्या बाजूलाच आहे. आणि या बाजूला हॉटेल आहेत ज्या घाटा घाट संपल्यावर दोन्ही बाजूने आहे.
Ahilyanagar जिल्ह्यातील करंजी घाटाचा व्हिडिओ आणि करंजी गावातील उत्तरेश्वर महादेव मंदिराचा व्हिडिओ मी या अगोदरच आपल्या या चॅनलवर अपलोड केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ते व्हिडिओही आपण पाहू शकता. लांबच लांब पसरलेल्या हिरव्यागार डोंगर रांगा, डोंगरावर असलेल्या पवनचक्क्या, घाट वळणाचा रस्ता, करंजी गाव, त्यातील छोटी छोटी घरे, हिरवागार निसर्ग हे सगळं पाहण्यासाठी आणि श्रीरामांचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणाला एकदा अवश्य भेट द्या.
या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. तुम्ही जर करंजीला कधी आलात तर श्रीराम मंदिराला अवश्य भेट द्या. श्रीराम आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो हीच प्रार्थना करतो आणि निरोप घेतो. लवकरच पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.